छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मध्यरात्री Drenej चेंबर फुटल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी आणि सांडपाण्याचे साम्राज्य पसरले होते. शिवजयंतीच्या तोंडावरच हा प्रकार घडल्यामुळे महापालिकेच्या ढिसाळ कारभारावर लोकप्रतिनिधी आणि नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. येत्या दोन दिवसामध्ये ही समस्या तात्काळ मिटवली नाही तर आंदोलन व रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला. दरम्यान महापौर शोभा बनशेट्टी यांनी या परिसराची पाहणी करत संबंधित विभागाला आणि अधिकाऱ्यांना योग्य सूचना करत ही समस्या कायमची मिटवू असे आश्वासन दिले. एकंदर शिवजयंतीला पाच दिवसच बाकी असून महापालिकेचा नियोजन शून्य कारभार चव्हाट्यावर आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
सकाळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला नेहमी ड्रेनेजचं चेंबर फुटताना नेहमी पाणी असतं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी एक एक वेळेला घाण पाण्याचं आयुक्ताच्या कार्यालयात टाकले होते, परंतु तशी परिस्थिती निर्माण होऊ नये अशा पद्धतीची भावना ठेवणारा एक नगरसेवक म्हणून सर्व आम्ही या भागातले नगरसेवक देवेंद्र दादा, अमोल बापू, सर्व शिवसेनेचे नगरसेवक या ठिकाणी आम्ही मिळून दु-, दुलंके साहेबांनी कारंजे साहेबाला या ठिकाणी आम्ही मीटिंगमध्ये बी सांगितलं की स्मार्ट सिटीमध्ये ते, ते तुम्ही जे कामं घेतलेले आहेत त्यामुळं ना हे जे Drenej लाईन दबून शिवाजी चौकामध्ये जे पाणी व्हायला लागलेलं आहे, कारण का बाळवेसपासून हे पाणी या ठिकाणी यायला लागलं आहे. या Solapur शहरामधले पालकमंत्री असून आमदार असून यांचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे शहराकडं. छत्रपती शिवरायांचा पुतळा म्हणजे Solapur शहराचं नाक आहे. या चौकामध्ये ज्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, या ठिकाणी गेले पंधरा वर्ष झालं आमदार आहेत, पालकमंत्री या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही. ते अशा गोष्टीला आम्ही नगरसेवक म्हणा किंवा शिवसेनेचे नगरसेवक म्हणा किंवा इतर जातीचे धर्माचे सगळे लोक या ठिकाणी येतात, परंतु बाकीचे कामं घ्यायचं दुसरे आमदार फंडातून आणि अशा शिवाजी चौकातले कामं या ठिकाणी घ्यायचं ना, अशा पद्धतीचा भेदभाव करणाऱ्या पालकमंत्र्याचा मी या का या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि महापालिकेचे जे दोन अधिकारी आलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की लवकरात लवकर हे काम घ्यावं, नाही तर शिवसेना बहुजन समाज पार्टीच्या वतीनं शिवरायांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला घाण करणाऱ्याच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी तीव्र पद्धतीचं आंदोलन करू, अशा पद्धतीचा इशारा मी देतो.
आठ दहा दिवस झालं, तीन चार दिवसातून एकदा शिवाजी चौकातलं Drenej लाईन भरती आहे. शिवाजी महाराजांचा परिसर हा खऱ्या अर्थानं पवित्र ठेवण्याचा परिसर असून सुद्धा महापालिकेच्या दुर्लक्षपणामुळं अतिशय दुर्गंधी या परिसरामध्ये झालेली आहे.
बोलायला नको आहे तर झोनल झोनल ऑफिसर काय करते?
Drenej लाईन काल रात्रीपासून वाहत असतात असून सुद्धा कुणी अधिकारी इथं बघायला आले नाहीत, पण आता दुलंगे साहेब आणि कारंजे साहेब इथं आलेत जागेवर, शिवसेनेचे नगरसेवक आनंददादा सगळे इथं असताना ही सगळे टीम इथं आली आहे. पण येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये हे जर काम मार्गी नाही लागलं तर शिवसेना ह्याच्यानंतरच्या काळामध्ये आंदोलन करून रस्ता रोको केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
मुख्य प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आज या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून संपूर्ण वाहून जात असून आपलं दुर्दैव म्हणावं लागेल महापालिकेचं की दरवर्षी शिवजयंतीच्या तोंडावरती या भागात Drenej फुटतं आणि हा सर्व दुर्गंधीला त्रासाला येथील सर्व शिवभक्तांना व सामान्य सोलापूरकरांना सामना करावा लागतं. आत्ताच आम्ही या ठिकाणी सर्व शिवसेनेचे नगरसेवक व आनंददादा चंदनशिवे व सर्व स्थानिक शिवसैनिक या ठिकाणी आलो आहे. महापालिकेचे अधिकारी श्री दुलंगे साहेब व कारंजे साहेबांनी या ठिकाणी बोलवून घेतलं आहे. जे काही अडचण आहे ती प्राधान्याने आता काम तातडीने हाती घेऊन जर आवश्यकता असेल तर Drenej लाईन सुद्धा बदलून देण्याचं या ठिकाणी आम्ही त्यांना सूचना करून विनंती केलेली आहे.